हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे शनिवारचा. तर काल शनिवार होता, तर श्री नवनाथ अध्याय लावला होता, त्याची समाप्ती होती. काल नववा दिवस होता. तर मुलांना, नऊ मुलांना जेवायला बोलवलं होतं. स्वयंपाक वगैरे करायचं होतं. तर सर्वप्रथम तर स्वयंपाकाचा मेनू सांगते. मला जेवढं माहीत होतं, म्हणजे मला माहिती नव्हतं काहीच, कारण अध्याय अगोदर लावत, अगोदर म्हणजे आमच्या घरामध्ये परंपरा आहे, दर श्रावण महिन्यामध्ये श्री नवनाथ अध्यायच लावला जातो. ते त्यांचे बाबा होते, ते लावत होते. गावी लावायचे पहिले, इथं मुंबईलाच लावायचे, नंतर मग गावी लावायला लागले, ते गावी गेलं. पण इथं आम्ही नवनाथ अध्याय गावाला असल्यामुळं आम्ही इथं दुसरे अध्याय लावत होतो. दुसरे म्हणजेच श्री स्वामी समर्थ, सॉरी, श्री गुरुचरित्र अध्याय किंवा अजून दुसरा अध्याय लावला होता. गेल्या वेळेस असे दोन शिवलीला अमृत अध्याय असे दोन अध्याय लावले होते. तर हा जो आमचा जी परंपरा आहे, म्हणजेच जो जुना अध्याय आहे घरामध्ये, जो खानदानी अध्याय बोलतात, परंपरेनुसार जो वाचला जातो, तर तो अध्याय म्हणजे नवनाथ अध्याय. तर तो अध्याय देव आणले तेव्हाच अध्याय पण आणला होता. मग श्रावण महिन्यात लावायला नाही भेटला तो अध्याय, कारण की आत्ता देव आणले, देवासोबतच अध्याय पण आणला होता. मग ते बोलले मार्गशीर्ष महिन्यामध्ये लावतो अध्याय. अगोदरच आमचं म्हणजे चाललं होतं. मग आता देव आणले तेव्हा त्या दिवशी ते अध्याय पण घेऊन आले गावावरून आणि मग अध्याय लावला. 9 दिवसाचा असा हा श्री नवनाथ अध्याय लावला होता. तर छान प्रकारे असं समाप्ती केली. आणि सर्वांना, काही ताईंना माहीतच असेल की घेवड्याची भाजी ही आवडती दत्तगुरूंना आणि नवनाथांना वडे असतात, जे उडदाच्या डाळीचे वडे, ते वडे आवडतात. म्हणजे मला तर एवढं काय माहिती नव्हतं, पण आत्तूला आमच्या फोन केला तर आत्तूंनी सांगितलं की अशाला असं म्हणजे नैवेद्य वगैरे असं असं दाखव. आत्तूला पण एवढं काय माहीत नव्हतं, जेवढं माहीत होतं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी जे सांगितलं तेवढंच मी केलं. तर भाजी म्हणले आत्तू, म्हणले काही पण कर भाजी, असं काही नाही. तर मग मी बटाट्याची भाजी केली आणि घेवड्याची भाजी केलीच.
घेवड्याची भाजी केली आणि डाळ भात चपात्या आणि बुंदी आणली. आत्तू म्हणले खीर वगैरे नाही करायची. आणि जो प्रसाद आहे शिरा, म्हणजे शिरा बनवतो तो गोड खीर वगैरे नाही आणि प्रसाद पण शिरा बनवू का आत्तू म्हणली नको. तर शिरा वगैरे ना सत्यनारायणची जेव्हा पूजा घालतात तेव्हा बनवतात. तर मग सत्यनारायणची पूजा म्हणलं अचानक आत्तीनं अचानक सांगितलं, कारण एक दिवस अगोदरच फोन केला रात्री. त्याच्या मग म्हणले खूप गडबड होईल पूजा वगैरे जरी घालायचं म्हणलं, पुढच्या वर्षी बघू म्हणले, पुढच्या वर्षी नक्की प्रयत्न करू सत्यनारायणची पूजा वगैरे घालायचा अध्याय लावल्यावरती समाप्तीच्या वेळेस. यावेळेस म्हणजे नको, कारण खूपच गडबड होईल. मग साधा सिंपलच असं समाप्ती केलेली आहे. डाळ भात, बटाट्याची भाजी, घेवड्याची भाजी आणि बुंदी आणली होती. आत्तू म्हणली बुंदी आणा, मग बुंदी आणली होती, चांगली फ्रेश अशी आणली होती बुंदी. आणि बघा हे डाळ आहे ना, वडे एवढे छान झाले होते ना, खूप जसं काय असं वाटतं ना की बाबा देवां म्हणजे नैवेद्याचे प्रकार करतात असं वाटतं आपल्याला, समजून येतं की बाबा देवांना भूक लागली किंवा हे खूप छान झाले. आपण असं बोलतो ना बघा, वडे बघताच तुम्हाला असं वाटत असेल किती छान, किती खाऊन किती ना असे वाटत होते. तर मुलांचं पण चाललेलं मम्मी मला दे मला दे वडे. तर त्यावेळेस मी म्हणले नाही, पहिले देवाला नैवेद्य आपल्याला काढायचा नंतर देते. तर खूप छान असे वडे झाले होते. आणि ते वडे कसे करायचे मला पण माहीत नाही, तर मी गोल केले, मला वाटलं गोल करायचे. नंतर मग व्हिडिओ बघितला मी, आज दुपारीच व्हिडिओ बघितला असं नैवेद्याचं म्हणजे वगैरे कसं काय करायचं. अगोदर तर मला पण वेळ नव्हता, पण त्याच्यामध्ये त्यांनी काही नाही म्हणजे जसं आपल्याला जमतं जसं माहिती आहे तसं त्या प्रकारे प्रत्येक गोष्ट आपण करत असतो. जसं मला माहिती पडलं, मला जसं जसं माहिती होतं तसं तसं मी केलं. पुढच्या वर्षी अजून व्यवस्थित माहिती वगैरे घेऊन करायचा प्रयत्न करेन. तर पहिलंच वर्ष होतं त्यामुळं मला पण एवढं काही माहिती नाही पडलं किंवा काय समजलं नाही. असं देव सर्व काही समजून घेतात, त्यांना माहीत असतं पहिलं वर्ष किंवा कोणी सांगणार नाही ते. ते बघा बघू शकता मस्त असे वडे झाले होते. आणि नारळ वगैरे फोडला आणि सुटवडा, हा सुटवडा एक बनवतात आमच्याकडे, तर मला पण माहीत नाही, आतून सांगितलं सुटवडा बनवायला. सुटवड्याचा प्रसाद असतो. आणि पापड आणि बुंदी आणली होती. अशा प्रकारे छान प्रकारे असं जे स्वयंपाक झाला होता. आणि पूजा वगैरे त्यांनी करून घेतली, म्हणजे अध्याय वगैरे वाचून घेतला. आज 2 अध्याय वाचायचे होते लास्टच्या दिवशी, नवव्या दिवशी 9 अध्याय वाचायचे होते. मग अध्याय वाचून आरती वगैरे त्यांनी करून घेतली. मी इकडे स्वयंपाकाचं आवरलं, नंतर मग जेवण वगैरे बनवलं, सॉरी जेवण वगैरे झाले होते. मग मुलांना जेवण वगैरे वाढले, 9 मुलांना बोलवलं होतं, 9 मुलांना जेवण वाढले छान प्रकारे असं मस्तपैकी असं अध्यायाची समाप्ती झाली. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं, मस्त खूप छान वाटलं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला किंवा कुठं मी काय चुकले किंवा काय व्यवस्थित नाही केले नक्की मला कमेंट करून सांगा, कारण मला जेवढं माहीत होतं त्या प्रकारे मी केलं आहे, त्या प्रकारे केलं. आणि थोडेसे बघा गोल भजे पण केले होते, थोडेसेच केले मला एक एक नैवेद्य, पापड तळले होते. आणि अशा प्रकारे स्वयंपाक वगैरे खूप छान असा केला, मुलांनाही खूप छान आवडला स्वयंपाक, सगळे पोट भरून जेवले सगळेजण ना वडे वडेच मागत होते. आणि त्यांना लास्टला काय दिलं तर ते पण सांगते. तर त्यांना ना 11-11 रुपये दिले त्यांच्या हातामध्ये, खूप खुश झाले जेवल्यावरती. लहान लहान मुलांच्या हातात पैसे भेटल्यावरती खूप खुश होतात लहान मुलं. तर हे बघू शकता दीदीने छोटासा व्हिडिओ काढला आहे. मुलं बघा छोटे छोटेच मुलं आपल्याला बोलवायचे असतात, 3 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंत, जास्त मोठे नाही बोलवायचे. तर नाही जर भेटत छोटे तर आपण बोलवू शकतो मोठेही, असं काही नाही. 9 मुलं बोलवलेच पाहिजे. आणि बघा अध्याय मस्त असं झाकून वगैरेच ठेवलेला आहे. आणि नैवेद्य वगैरे मला पाया पडायला भेटलंच नाही लवकर, नंतर मी पाया पडले मग, कारण की खूप गडबड होती, त्या अध्याय वाचत होते, परत मुलं नंतर जेवायला आले, खूप गडबड. तर सर्व मी नैवेद्य जेवढं जेवढं केलं तेवढं सर्व काढले बघा. वडे, परत डाळ भात, भाजी, चपाती, घेवड्याची भाजी, पापड, वडे, इथं बुंदी, सुटवडा, नारळ फोडलेलं, 9 नैवेद्य नवनाथांना काढले. आणि बाकीचे 5-7 नैवेद्य आहे ना सर्व देवांना, जागेवाल्याला, स्वामींना, दत्तगुरूंना असे असे काढले. आणि इथं बघू शकताय. आणि सर्व असे नारळ वगैरे पण फोडलं, आज समाप्ती झालं होती, नारळ फोडलं. आणि पेढे मम्मीने आणले होते ते सुद्धा ठेवले. आणि छान प्रकारे असं समाप्ती झालेली आहे अध्यायाची. तुम्हाला मी थोडंसं दाखवलेलं आहे जवळून मंदिर वगैरे पण बघा किती छान सुंदर वाटत आहे, खूप मस्त प्रसन्न.